लासलगाव गटात नव्या चर्चेला उधाण, रंजना अशोक भोसले यांच्या उमेदवारीने रंगणार निवडणूक. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील लासलगाव गटात आता नव्या राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक सचिव विनोदभाऊ भोसले यांच्या मातोश्री रंजना अशोक भोसले या लासलगाव गटातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याचे समजते. विनोदभाऊ भोसले हे सुरुवातीपासूनच निफाड तालुका, नाशिक जिल्हा तसेच महाराष्ट्रभर चर्चेचे आणि जनतेच्या मनातील नाव ठरलं आहे. आता त्यांच्या घरातील उमेदवारीमुळे संपूर्ण राजकीय समीकरणात नव्या हालचाली दिसून येत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार आई संघटना महाराष्ट्र राज्य संपूर्णपणे रंजना अशोक भोसले यांच्या प्रचारासाठी रिंगणात उतरू शकते. या महिला संघटनेची एकजूट, संघर्षशील वृत्ती आणि जनतेत असलेली पकड यामुळे आगामी निवडणुकीत मोठा बदल घडू शकतो, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. आई संघटनेच्या माध्यमातून महिलांची एकजूट आणि जनाधार या निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता रंजना अशोक भोसले यांच्या उमेदवारीतून कोणाला धक्का बसणार, हा प्रश्न लासलगाव गटात चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे.